दोन हजार चोवीस यावर्षी Makar sankranti पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. आणि जेव्हा सूर्य उत्तरायणात पोहोचतो तेव्हा खरमासुद्धा संपत असतो आणि म्हणूनच सर्व सत्कर्म करण्यासाठी हा दिवस किंवा ती शुभतिथी सुरू होत असते. या वर्षाची Makar sankranti अतिशय विशेष मानली जात आहे. याशिवाय अनेक वर्षांनी हा दुर्मिळ योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे हा नेमका योगायोग कोणता आहे, याशिवाय कोणती कामे आपल्याला या मकर संक्रांतीला केली पाहिजेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीचा दिवस सूर्य उपासनेसाठी विशेष मानला जातो, कारण या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. हिंदू धर्म ग्रंथानुसार देवतांचे सुद्धा दिवस या मकर संक्रांतीपासून सुरू होत असतो, जो आषाढ महिन्यापासून चालतो. आणि यावेळी मकर संक्रांतीला खास शुभयोग बनत आहेत. त्यामुळे तुम्ही जर ही पाच कामे केली तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास तर राहीलच, याशिवाय तुमच्या सगळ्या तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडायला यामुळे नक्की मदत होणार आहे. पौष महिन्यात मकर संक्रांतीनंतर शुक्लनंतर ब्रह्मयोग राहणार आहे आणि यासोबतच आनंदादी योगसुद्धा साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी रोहिणी नक्षत्र असणार आहे आणि त्यामुळे Makar sankranti शुक्रवारयुक्त असल्यामुळे यामध्ये तुम्हाला अतिशय लाभदायक असे योग जुळून आलेले दिसत आहेत. याचा ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून अडतीस मिनिटांपासून ते सहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी बा दोन वाजून बारा मिनिटे ते संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंतचा पंचेचाळीस मिनिटांचा असणार आहे. अभिजित मुहूर्त बारा चौदा ते बारा सत्तावन्न असा असणार आहे. त्यामुळे या योगामध्ये जर तुम्ही काही शुभ कामं केली तर ते तुमच्यासाठी अतिशय लाभदायक आणि फलदायक मानली जाणार आहे. तर पहिलं काम तुम्हाला कोणतं करायचं आहे ते आता आपण बघूया. पहिलं कर्म आहे ते म्हणजे स्नान. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला गंगा नदीसारख्या पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे. परंतु हे जर शक्य नसेल किंवा तुमच्या जवळपास आसपास जर पवित्र नदी नसेल तर तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन ते तीन थेंब टाकून त्याने सुद्धा आंघोळ केली तरीसुद्धा गंगाजलात स्नान केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. गंगाजलात स्नान करण्याबरोबरच या दिवशी स्नानाबरोबरच दानाला सुद्धा अतिशय विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता.
जेव्हा सूर्याला तुम्ही अर्घ्य देणार आहात तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्ही काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून जर सूर्याला अर्घ्य दिलं तर ते तुमच्यासाठी जास्त फलदायी ठरू शकतं. त्यामुळे मकर संक्रांतीच्या किंवा उत्तरायण काळामध्ये स्नान करून जेव्हा शरीर आणि मन शुद्ध होतं त्यावेळी मानु मनुष्य पापमुक्त होतो असं सुद्धा मानलं जातं. त्यामुळे तीळ आणि गुळ खाणे आणि सूर्याला अर्घ्य देणं या दिवशीचं विशेष महत्त्व आहे. हा दिवस दान आणि उपासनेसाठी सुद्धा खूप अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दिवसाचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा घ्यायचा आहे आणि जेवढी सूर्य उपासना करता येईल तेवढी करायची आहे. सूर्य उपासना करत असताना आदित्य हृदय स्तोत्राचं पठण सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. सूर्याच्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. याशिवाय दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे दान. या दिवशी जर तुम्ही दान केलं तर तुम्हाला ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. त्यामुळे जास्तीत जास्त दान तुम्हाला या दिवशी करायचं आहे. तीळ आणि गुळाचं दान तर आपण करतच असतो. याशिवाय तुम्ही कपडेसुद्धा दान करू शकता, पैसे दान करू शकता, धन धान्य दा दान करू शकता. हे दान केल्यामुळे तुमच्या पुण्य पुण्यामध्ये तर भर पडणारच आहे. याशिवाय एखादं काम जर तुमचं बऱ्याच महिन्यांपासून बरेच वर्षांपासून अडकलेलं असेल ते सुद्धा खूप सोयीस्कररित्या मार्गी लागते आणि याचा अनुभव नक्की घेऊन बघा. जो संन्याशी लोकांना दान करतो त्यांना नरक भोगावा लागत नाही असं सुद्धा मानलं जातं. या दिवशी तुम्ही उडदाची डाळ, तांदूळ, तीळ, चिवडा, गाय किंवा तुमची ऐपत असेल तो सोनंसुद्धा दान करू शकता. थंडीचे दिवस असल्यामुळे लोकरीचे कपडेसुद्धा तुम्ही दान करू शकता किंवा घोंगडी, एखादं ब्लँकेट तुम्ही दान केलं तरीसुद्धा तुम्हाला याचं खूप उत्तम असं फळ प्राप्त होणार आहे. या दिवशी महाराष्ट्रातील महिला तिळगुळसुद्धा वाटतात आणि वाण देत असतात आणि हळदी कुंकवाचा सुद्धा समारंभ करत असतात. यामागे सुद्धा दानाला विशेष महत्त्व आहे. तीळ आणि गुळ दिल्यामुळे तुमच्या नात्यातला गोडवा तर टिकून राहतोच, याशिवाय तुमच्या सौभाग्यामध्ये सुद्धा भर पडत असते आणि म्हणून हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. वाण दिल्यामुळे घरात प्रत्येक भाजीचा समावेश या वाणामध्ये केला जातो आणि म्हणूनच शेतकरीसुद्धा सुफळ संपूर्ण व्हावा आणि आपलं राज्य हे बळीचं राज्य यावं यासाठी या गोष्टी नक्की पालन केल्या पाहिजेत. विष्णू आणि सूर्यपूजासुद्धा या दिवशी तुम्हाला करायची आहे. सूर्यपूजा तर महत्त्वाची आहेच, याबरोबर विष्णूची पूजासुद्धा या दिवशी नक्की करा. या दिवशी श्रीहरीच्या माधव रूपाची पूजा करायची आहे आणि भगवान सूर्याच्या सुद्धा पूजा करायची आहे. व्रत आणि उपासना केल्यामुळे आपण जे उपासक आहोत या सर्व उपासकांना राजसूय यज्ञ फळ प्राप्त होते. म्हणजेच आपण यज्ञ केल्याची फळाची प्राप्ती आपल्याला यामुळे होत असते. आणि आपल्याला जर घरी बसून साधी उपासना करून या गोष्टींचं जर पुण्यफळ प्राप्त करता येत असेल तर या साध्या आणि सोप्या गोष्टी नक्कीच करून बघितल्या पाहिजेत.
याशिवाय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर्पण. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून तर्पण करायचं आहे. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभावी, त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावेत, ते आपल्या सदैव पाठीशी उभे राहावेत, यासाठी या दिवशी आवर्जून तर्पण करा. महाराज भागीरथ यांनी सुद्धा आपल्या पूर्वजांसाठी याच दिवशी तर्पण केलं होतं आणि म्हणून मकर संक्रांतीला गंगासागर इथं खूप मोठा मेळा भरतो आणि या दिवशी तर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना सुद्धा मुक्ती मिळते. म्हणून तर्पण हे अवश्यरित्या केलंच पाहिजे. या शिव शिवाय या दिवशी पतंग महोत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. गुजरातसह अनेक राज्यांमध्ये सुद्धा Kite festival म्हणून ओळखला जातो. पतंग उडवल्यामागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे काही तास सूर्यप्रकाशात घालवण्यासारखा सुंदर योग नाही, कारण की हा काळ थंडीचा असतो आणि या ऋतूमध्ये सकाळचा सूर्यप्रकाश शरीरासाठी आणि आपल्या त्वचेसाठी, हाडांसाठी खूप फायदेशीर असतो. सूर्याच्या उष्णतेमुळे आपल्या शरीरात व्हिटॅमिन डीची जर कमतरता असेल तर ती भरून निघते आणि म्हणूनच सूर्यप्रकाशामध्ये काही वेळ घालवता यावा यासाठीच लहानांबरोबर मोठी लोकंसुद्धा या दिवशी Kite festival म्हणजेच पतंग महोत्सव साजरे करत असतात आणि त्यामुळे या सणासोबतच आरोग्याला सुद्धा फायदा होतो. तिळामध्ये सुद्धा व्हिटॅमिन डी असतं, जे आपल्या शरीरातील तेलाची, आपल्या शरीरातील व्हिटॅमिनची कमतरता भरून काढतं आणि याने आपल्याला खूप लाभ होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून घरोघरी खिचडी भात केला जातो. याच्या मागील शास्त्र म्हणजे तांदूळ हा चंद्राचा कारक मानला जातो, मीठ हा शुक्राचा, हळद हा गुरुदेवाचा, हिरव्या भाज्या बुधकारक मानल्या जातात आणि म्हणून या सगळ्या भाज्या खाल्ल्याने किंवा खिचडी भात खाल्ल्यामुळे आपल्या कुंडलीतील सर्व प्रकारच्या ग्रहांची स्थिती सुधारते आणि त्याचवेळी उष्णतेशी संबंधित मंगळ ग्रह सुद्धा या सर्व गोष्टींशी स निगडीत असल्यामुळे तो सुद्धा सुधारायला मदत होते. म्हणूनच आपसुकच आपल्या घरात कुंडलीतील ग्रह जर तुम्हाला मजबूत करायचे असतील तर या दिवशी खिचडीचे सेवन नक्की करा. या दिवशी तुम्ही तुळशी मातेची पूजा तर करायचीच आहे, परंतु तुळशी मातेला एखादी लाल चुनरी जर तुम्हाला अर्पण करता आली तर ती नक्की करा. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर आपसुकच प्रसन्न होईल. किंवा तुम्ही तुळशी मातेला एखादा पिवळा धागा जर बांधू शकलात. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची पूजा तर आपण करणारच आहोत, पण त्याचबरोबर तुळशी मातेची सुद्धा पूजा आपल्याला आवर्जून या दिवशी करायची आहे. तुळशी मातेला या दिवशी तुम्ही एखादी लाल चुनरी अर्पण करू शकता, त्यामुळे तुम्हाला अधिकाधिक लाभ होतात. याशिवाय एखादा पिवळा धागा घेऊन एकशे आठ गाठी तुम्हाला त्याला मारायच्या आहेत आणि मग हा पिवळा धागा तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचा आहेत. यामुळे तुमच्या मनात असलेल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हायला मदत होते. याशिवाय तुम्ही लाल कलावा म्हणजेच लाल आणि पिवळा धागा जो मिळतो तो सुद्धा या दिवशी देवीला तुळशी मातेला अर्पण करू शकता किंवा तुळशी तुम्ही त्याने तुळशीला बांधू शकता. अशामुळे सुद्धा तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हायला मदत होते आणि भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुम्हाला लाभते. या दिवशी आवर्जून तुम्ही कच्चं दूध तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. यामुळे आणि याशिवाय तुम्हाला एक दिवासुद्धा देवीजवळ लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. यामुळे तुमच्या मनात असलेल्या इच्छा, तुमच्या घरातल्या संसारातल्या ज्या काही कटकटी असतील त्या सर्व दूर होतात आणि तुमचा संसार सुखाचा होऊन तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी वरियान योग आणि रवी योगाचा संयोग होत आहे आणि या दिवशी बुध आणि मंगळसुद्धा धनु राशीत एकाच राशीत असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हा या ग्रहांचा फायदा जर घ्यायचा असेल किंवा ह्या तिथीचा जर तुम्हाला लाभ व्हावा असं वाटत असेल तर ही पाच कामे नक्की करा. तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.